आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नागपूर जिल्ह्यातील काटोलमध्ये क्वालिस आणि ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. काल शुक्रवारी मध्यरात्री काटोल तालुक्यातील सोनखांब आणि ताराबोडी दरम्यान ही घटना घडली. क्वालिस गाडी नागपूरवरून काटोलच्या दिशेने जात असताना ट्रकने गाडीला जोरदार धडक दिली आणि भीषण अपघात झाला. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला आहे. नागपुरात एका लग्नाचा कार्यक्रम आटोपून हे सर्वजण काटोलच्या दिशेने जात होते, त्यावेळी भीषण अपघात झाला. जखमीला नागपुरातील शासकीय वैद्यकीय रुग्णालयात ट्रामा सेंटरमध्ये दाखल करण्यात आलं आहे. अपघातातील मृतांची नावे अजय दशरथ चिखले वय पंचेचाळीस, विठ्ठल दिगंबर थोटे वय पंचेचाळीस, सुधाकर रामचंद्र मानकर वय बेचाळीस, रमेश ओंकार हेलोंडे वय अठ्ठेचाळीस, मयूर मोरेश्वर इंगळे सव्वीस, वैभव साहेबराव चिखले बा बत्तीस. मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली. एका कारमधून सात जण नागपूरवरून काटोलच्या दिशेने प्रवास करत होते. नागपुरात एका लग्नासाठी हे सातही जण आले होते. रात्री उशिरा नागपुरातील लग्नाचा कार्यक्रम आटोपून ते आपल्या घरी निघाले होते, पण रस्त्यातच त्यांच्यावर काळाने घाला घातला. नागपूरहून काटोलच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या एका ट्रकने कारला धडक दिली. ट्रकने कारला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. अपघातात कारमधील सहा जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. नागपुरातील शासकीय वैद्यकीय रुग्णालयात ट्रामा सेंटरमध्ये जखमीवर उपचार सुरू आहेत. ट्रकची धड धडक एवढी जोरदार होती की या अपघातात क्वालिस गाडीचा चक्काचूर झाला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नागपूर.